श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त महाराज की जय. जय श्री भोलेनाथ. जय श्री शिवशंकराय नमः. श्री शिवलीलामृत अध्याय दहावा. श्री गणेशाय नमः. कामगज विदारक पंचानना, क्रोध जल विध्वंस प्रभंजना, मदत महारका चंडकिराणा, चंद्रशेखरा वृषभध्वजा, मत्सर दुर्धर विपिन दहना, दंभनग छेदका, सहस्रनयना, अहंकार अंधकासुरमर्दना, धर्मवर्धना भालनेत्रा, आनंद कैलास नगविहारा, निगमागमवंद्या सुहास्य वक्त्रा, दक्ष मख दलना, आनंद समुद्रा, ब्रह्मानंदा दयानिधे. नवमा अध्यायाचे अंती उद्धारिला शबर सिंहकेत नृपती. यावरी सूत शौनकादिका प्रती नैमिषारण्यी सांगत. अनर्थ देशी वास्तव्य करीत एक द्विज नामे देवरथ, वेदाध्यायनी शास्त्ररथ, पंडितानी वंशज होय. त्याची कन्या चातुर्य खाणी शारदा नामे कमलनयनी, जिचे स्वरूप देखोनी जन होती तटस्थ. तवते झाली द्वादश वर्षी, पित्याने लग्न करुनी संभ्रमेसी, पद्मनाभ द्विजासी देता झाला विधियुक्त. तोही परम अदित ब्राह्मण सौभाग्य आणि वेदसंपन्न, जयाची विद्या पाहून राजे होती तटस्थ. लग्न सोहळा जाहलियावरी काही दिवस होता श्वशुर घरी. सायंकाळी नदी तीन तिन्ही संध्यावंदनासी तो गेला. परतून येता अंधार, पायास झोंबला दुर्धर विखार. तेथेच पडिले कलेर नगरात हाक जाहली. माता पिता समवेत शारदा धावूनी आली तेथ. गत प्राण देखोनी प्राणनाथ शरीर घालीत धरणीवरी. म्हणे विद्याधनाचे सतेज, अजी बुडाले माझे जहाज, वोस पडली सेज, बोलो गुज कोणासी. माझे बुडाले भांडार, सर्परूपे वरी पडला तस तस्कर. दग्ध झाली आभरणे समग्र, म्हणून टाकी तोडोनिया. देखोनी शारदेची करुणा, अश्रू आले जनाची या नयना. म्हणती आहा पशुपते भाललोचना, हे आता काय करील. मग त्या विप्राचे करुणी दहन, माता पिता बंधू आप्तजन शारदेची संगे घेऊन सदनाप्रती गेले ते. कित्येक दिवस जालियावरी घरची कार्यास गेली बाहेरी. शारदा ऐकली मंदिली तव एक पूर्ववर्तले. नैध्रुव नामे ऋषीश्वर वृद्ध तपस्वी गेले नेत्र. शिष्य हाती धरोनी पवित्र सदना आला शारदेच्या. शारदा आसन देऊनी सत्वर पूजन करोनी करी नमस्कार. नैध्रुव म्हणे सौभाग्य वाढो अपार, हो तुझ पुत्र वेदवक्ता. विप्रास न दिसे केवळ अंध, अमोघ वदला आशीर्वाद. हासोनी शारदा करी खेद, शोक करी दुःख भरे. म्हणे हे अघटित घडे केवी पूर्ण, सांगितले पूर्ववर्तमान. नैध्रुव म्हणे माझे वचन असत्य नोहेची कल्पांती. माझे जीवे बाहेर आले ते माघारे न सरे कदा काढे. माझे तपानुष्ठान वेगळे अघटित तेची घडवीन. घरची बाहेरून आली त्वरित माता पिता बंधू समस्त.
समूळ कळला वृत्तांत म्हणती विपरीत केवी घडे. ऋषीचा आशीर्वाद अमोघ पवित्र क्षणे रंकाचा राव करी सहस्र नेत्र. शापे न लागला क्षण मात्र कुळासहित संहारिती. शाप बळेची विशेष सर्प केला राजा नहुष. यादव कुळ निशेष भस्म झाले ब्रह्मशापे. ब्राह्मणी क्षोभोनी निर्धारी शक्राची संपत्ती घातली सागरी. ब्रह्मशापे मुरारी अंबऋषीचे जन्म घेत. विधी हरी हर चित्ती ब्रह्मशापाचे भय वाहती. विप्रशापे राव पक्षी परीक्षिती भस्म झाला क्षणार्धे. जमदग्नीचा क्रोध परम चौघे पुत्र केले भस्म. स्त्रिया असता पंडुराज सत्तम भोग नाही सर्वदा. विप्रशापाची नवलगती साठ सहस्र सगर जडती. कुबेर पुत्र वृक्ष होती नारदा शापे करोनिया. कृष्णासहित यादव कुळ ब्रह्मशापे भस्म झाले सकळ. दंडकायचा नृपाळ क्षणमात्रे दग्ध केला. ब्रह्मशाप परम दृढ नृगराज केला सरड. धराधर शत्रू बळ प्रचंड सहस्र भगे त्या अंगी. क्षयरागी केला अत्रिनंदन मेदिनी वसनाचे केले आचमन. शाप देवनी सूर्यनंदन दासीपुत्र केला पै. पाषाणाचे करीती देव रंकाचेही करीती राव. मंत्राक्षता टाकिता नवपल्लव कोरड्या काष्टा फुटले की. ब्राह्मण थोर त्रिजगती हे ब्रह्मांड मोडोनी पुन्हा घडती. यावरी नैध्रुव तिये प्रती बोलता झाला ते ऐका. म्हणे एके शारदे यथार्थ तू धरी उमा महेश्वर व्रत. षडक्षर मंत्र विधियुक्त नित्य जप करावा. म्हणे या व्रताचे फळ होय पूर्ण तवरी मी येथेची राहीन. मग त्याच्या अंगणात मठ करून राहता झाला नैध्रुव तो. म्हणे व्रताचा आरंभ प्रेमेसी करावा जाण चैत्रमासी अथवा मार्गशीर्षेसी शुद्ध पक्षी करावा. पाहुनी सुमुहूर्त सोमवार अष्टमी चतुर्दशी परिकर पूजावा उमा महेश्वर एक संवत्सर नेमेसी. गुरुवचन शारदा ऐकून तैसेची करी न पडे न्यून. नैध्रुव गुरुपासून षडाक्षर मंत्र घेतला. दिव्य शिव शिवमंदिर करून वरी दिदले शुभ्र वितान. चारी स्तंभ शोभायमान नाना फळे शोभताती. अष्टगंधे सुवास सुमने भूमी शोधुनी रंगमाळा अस्तार अस्तरणे षोडशवर्ण यंत्र करणे अष्टदळे तया माझी तया माझी चतुर्दळ त्यावरी घालुनी तां तांदूळ वरी घट स्थापुनी अढळ शोभा बहुता आणि जे. उमा महेश प्रतिमा दोन्ही स्थापिजे सुवर्णांच्या करुनी. मग एक निष्ठा धरुनी षोडशोपचारी पूजिजे. यथा सांग ब्राह्मण तंत्रपण सुवासिनी पूजिजे. प्रीती करून षड्रस चतुर्विध अन्न द्यावे भोजन तृप्तीवरी. पुराण श्रवण कीर्तन येणेच करावे जागरण. गुरुवचनी विश्वासपूर्ण धरुनी वर्तणे सर्वदा. कुंदे दुवर्ण केवळ कर्पूर गौर पैफेंदवल ज्योतिर्मय शुभ्र तेजाळ रजतवर्ण निर्मळ जो. सूर्यकोटी सम तेज विराजत शुभ्र आभरणी भूषित. जगदानंद कंद गुणातीत स्वरधुनी विराजत मस्तकी. शुभ्र जटा मुकुट मंडित सर्प मणियुक्त विराजत. किशोर चंद्र भाडी मिरवत भस्मचर्चित शुभ्र दिसे. उन्मिलित भाललोचन केयुरांगद शुभ्र वीरकंकण मुंडमाळा शोभायमान दिसती लोचन सूर्ये दुवत.
दिव्य गरुड पाचुहुनी वरिष्ठ विराजमान दिसे नीलकंठ. दशभुज आयुधे सक सघट झळकती प्रळय चपळे एसी. खट्वांग त्रिशूळ कपाला कपाल डमरू अंकुश पास घंटा नागधरू पिनाक पशुपात कमल तेजा करू शुभ्रवर्ण आयुधे. शुभ्र तेजस्वी शार्दूल चर्मवसन शुभ्र स्फटिक वर्ण गजाजीन मणिमय शुभ्र सिंहासन नानारत्ने विराजत. कैलासगिरी शुभ्रवर्ण वरी मंडप शुभ्र सहस्र योजन स्तंभ विरहित सहस्र किरण गगनी जेवी प्रकाशे पै. ऐरावतुनी विशाळ शुभ्र पुढे शोभे नंदिकेश्वर. मणिमय कुंडले सुंदर शेष झळक तक्षक झळकतो. ब्रह्मानंद सुख मुरोन ओतले शिवस्वरूप सगुण. आता भवानीचे ध्यान शारदा ध्यानी आणीत. बाला तन्वंगी सुंदर विराजमान चंद्रशेखर चतुर्भुज पाशांकुशधर गदा पद्मयुक्त जे. सुरुत रुसु मन माळायुक्त मल्लिका बकुळ कमळी विराजित. इभ मुक्तवंतस डोलत शोभा अद्भुत कोण वर्णी. हरिमध्या भुजंगवेणी जलजवदना आकर्ण नयनी. द्वाददित्य द्वादशादित्य शोभा जगनी कांचीवरी झळकत असे. मागे स्त्रिया वर्णिल्या बहुत निसीम रूप लक्षणयुक्त ओवाळून टाकाव्या समस्त जिच्या पादांगुष्टावरुनी. कोटी मत्थ शोभा साजरी त्रिभुवनी जननी त्रिपुर सुंदरी ब्रह्मांड फोडून यावरी अंगीचा सुवास धावत. पदमुद्रा जेथे उमटती तेथे आरक्त कमळे उगवती. द्विजपंक्तीचा रंग पडता क्षिती खडे होती दिव्यमणी. या ब्रह्मांड मंडपात देख ऐसे स्वरूप नाही आणिक. शशी मित्र द्विमुख जिच्या तेजे शोभती. विधी शुक्रादी बाळे अज्ञान स्नेहे निज गर्भी करी पाळन. समस्त त्रिभुवन लावण्य ओतिले स्वरूप देवीचे. विशाळ ता ताटंके प्रभाघन ओतिली शशिमित्र तेज गाळून गंडस्थळी प्रभापूर्ण पडली झळके अत्यंत. बिंबाधर अति आरक्त नासिकीचे वरी डोलता मुक्त. प्रवाळची केवळ भासत तेज अमित न वर्णवे. नेत्रांजन प्रभा पडली मुक्तशिरी तो गुंजे ऐसे दिसे क्षणभरी. जगन्माता हास्य करी तो रंग दिसे शुभ्रवर्ण. ओळीने बैसल्या हंसपंक्ती तैसे द्विज हसता झळकती. मुक्त शुभ्रवर्ण मागुती हेमवतीचे झळकते. दंतपंक्ती शुभ्र अत्यंत अधर प्रभेने आरक्त भासत. डाळिंब बीज पक्व शोभत क्षणिक दि तैसे दिसती. कंठीचे मुक्तहार संपूर्ण दिसती इंद्रनीळ समान. श्यामलांग प्रभा देदीप्यमान मुक्ता माझी बिंबली. कमंडलू तेजस्वी सुंदर तेवी विश्वजननीचे पयोधर. कुमारा आणि इभवक्त्र ज्यातील अमृत प्रसिती. प्रळय चपळा गाळोनी समग्र रंगविले वाटे देवीचे अंबर. मुक्त लग कंचुकी प्रभाकर बाहुभूषणे झळकती. इंद्रनील किलवर्णी लीलावेशधारिणी भक्तानुग्रहकारिणी प्रळय प्रळयरूपिणी आदिमाता. आदिपुरुषाची ज्ञानकळा घडीमोडी ब्रह्मांडमाळा जिचे स्वरूप पाहता डोळा जाश्वनीळ धरणी नपुरे कृतिका पुंज धडके गगनी जैसे जल जघोष डोलती करणी अरुण संध्या रागा उणे बाणी कुंभ मरेखा आरक्तपणे प्रळय विश प्रळयी विश्व प्रळयी शिवसगुणपण टाकून होता तत्काळ निर्गुण परी तिचे सौभाग्य गहन ताटंक कुंकुम हिमा हा दोन वेळा वरिले कर्पूर गौरा भवानीने लाविला कपाळी बीज बीजवरा तांबूल रेखांकित वदनचंद्रा अपार कवी वर्णिती प्रयागी त्रिवेणी जैसी अंबेची वेणी शोभा शोभे तैसी कृष्णवर्ण कुरळ निश्चयसी आदित्य नंदिनी होय जे होय ते. <clears throat> शुभ्र हार गुंफिला दिव्य सुमनी तेची ब्रह्मांडावरून स्वर्धुनी माझी आरक्त पुष्पे दिसती नयनी पद्मजनानंदिती गुप्तते. मुद राखाडी मच्छ कच्छादी अलंकार हे प्रयागी तळपती जडचर केशाग्री गुच्छ विशाळ थोर सागराकार शोभती काय ब्रह्मांडे गुंफिली सकळ तेची डोलत मोहन माळ जीव शिव दोन्ही स्तन ते जाळ आवरोने धरिले दोन पक्षी अक्षय सौभाग्य नवे खंडन म्हणून वज्रमुंडे मंडित वज्रचुडे मंडित कर जाण दशांगुडी मुद्रिका बंधू जनार्दन दशावतार नटलासे पायी नैपुरे पैंजण गर्जता शिव समाधी विसरून पाहे मुखचंद्र सावधान नेत्र चकोरे करुनिया भक्ते जे का एकनिष्ठ पायी डोल्लारे जोडवी अनवट ऐसे स्वरूप वरिष्ठ शारदा ध्यान ब्रह्मानंदे. ऐसे एक संवत्सरापर्यंत आचरली उमा महेश्वर व्रत वैध्रुव उद्यापन करवीत यथाविधी प्रमाण अकरा शते दंपत्य वस्त्र अलंकार दक्षिणायुक्त पूजोनी शारदा हर्षभरित तव रवी अस्त पावला जप ध्यान कीर्तन करीत शारदा गुरुजवळी बैसत अर्धयामिनी झाली आकस अकस्मात भवानी तेथे प्रकटली. असंभव्या असंभव्य तेज देखुनी नैध्रुवासी नेत्र आले ते क्षणी नैध्रुव शारदा लागती चरणी प्रेमभावे करून या देवीचे करीती स्तवन उभे ठाकती कर जोडून परी त्या दोघा वाचून आणि कोणी न देखती. जय जय भवानी जगदंबे मूळ प्रकृती प्रणव स्वयंभे ब्रह्मानंद पददायिनी सर्वारंभे चिद्विलासिनी तू माये. धराधरेंद्र नंदिनी सौभाग्य सरिते हेरब जननी हेरंब जननी भक्त हृदय रवींद्र चिन्मय खाणी वेदपुराणी वंद्य तू तुझ्या कृपे निश्चिती गर्भादासी नेत्र येती मागे सांडुनी पवनगती पांगुळा धावती तुझे कृपे तुझ्या मुखे होती वाचाळ मूर्ख पंडित होती तात्काळ रत्ने होती सिकता हरळ गारा होती चिंतामणी भवभय हारके भवानी भक्तपालके मनोल्हासिनी वेदमाते द्विजजनरंजनी वेदले ध्यानी ब्रह्मादिक त्रिपुर सुंदरी त्रिभुवन जननी दोषत्रय हारके त्रितापशमनी त्रिकाळ जे सादर दौ ध्यानी त्रिदेह विरहित ते शिवमान सरोवर मराळिके जय जय विज्ञान चंपकलिके सकळ ऐश्वर्य कल्याणदायके सर्व व्यापके मृडानी.
ऐसे एकता सुप्रसन्न देवी म्हणे माग वरदान नै ध्रुवे वृत्तांत मुडीहून शारदेचा सांगितला. मम मुखातून वचन आले ते अंबे पाहिजे सत्य केले. तुवा जरी मनी धरिले तरी काय न एक करीसी. यावरी शिवजाया बोले वचना हे शारदा पूर्वी शुभानना. द्रविड देशी विप्रकन्या नाम भामिनी येचे. इच्या भ्रातरासी स्त्रिया दोघी जणी एक ही धाकुटी प्रिय मृदुभाषिणी. इणे वर वश करुनी वडील कामिनी बिघडवली. शेजारी एक जार होता तो ईस बहुत दिवस जपत असता. एकांत पाहुणी हिच्या हाता धरिला धरिता झाला दुर्बुद्धी. इणे नेत्र करुनी आरक्त झिडकारीला तो जार पतित. मग तो होनी खेदयुक्त गृहासी गेला दुरात्मा. इचे त्यास लागले ध्यान सुरत लिंगन आठवून इच्या ध्यासे करून तो जार मृत्यू पावला. इस विधवा हो म्हणून हिच्या सवतीने शापिले दारुण. मग तीही पावली मरण हिच्या दुःखे करुनिया. मग हेही काळे मृत्यू पावली तेची शारदा हे जन्मली. पूर्वीच्या जारे ईस वरिली ये जन्मी जाण निर्धारे. तोची पद्मनाभ ब्राह्मण गेला इसी दावा साधून. हिचा पूर्वजन्मीचा भ्रातर जाण द्रविड देशी आहे आता. तीनशे साठ योजन येथोनी दूर आहे तो ब्राह्मण. स्त्रीहीन हिचे स्वरूप आठवून तळमळीत सर्वदा. तो ईस स्वप्नामध्ये नित्य येऊन भोग देईल प्रीती करून. जागृती होऊन विशेष जाण सुख होईल येते. ऐसे लोटता बहुत दिवस पुत्र एक होईल शारदेस. शारदानंदन नाम तयास लोकी विख्यात जाणपा. इस नित्य भोगी होईल जो हरिख तैसाच विप्र पावेल सुख. स्वप्नानंदे विशेष देख तृप्ती होईल निर्धारे. ऐसे तयासी सांगून अंबा पावली अंतर्धान. त्यावरी शारदा नित्य स्वप्न देखती झाली तैसेची. तवती झाली गरोदर जननिंदा करीती समग्र. दीरभावे सासू ससुर आप्त सोयरे सर्व आले. देवीचे करणे अघटित खदखदा हास जन हासत. म्हणती हे केवी घडे विररीत. अंबाईस भेटली कधी. एक म्हणती कर्ण नासिक छेदून बाहेर घाला खरारोहण करून. तो आकाशवाणी बोले गर्जून सत्यगर्भ शारदेचा. जन परम अमंगल म्हणती हे कपाट्या वाणी सकळ. त्यात एक वृद्ध होता पुण्यशील वदता झाला ते एका. ईश्वरी मायेचे अगम्य चरित्र अघटित घडवी निर्धार. स्तंभे विन धरिले अंबर कुंभिनी तरे जळावरी ग्रहगण बघणे दिवाकर. यास आहे कोणाचा आधार सर्व देही व्यापक परमेश्वर. परिशोधिती ठाई न पडे परस्परे भूत पंचभूतासी वैर. ती एक रूपे चालती कौतुक थोर जननी गर्भी जीव समग्र. रक्षितो कैसा पहा हो काय एक न करी जगन्नाथ. राजा पूर्वी युपकेत त्याचे जडी पडले रेत. तो जड प्राशित वैश्या एक तितुकेनी झाली ते गर्भिणी. पुत्र प्रसवली उत्तम गुणी. ब्रह्मांडकाच विभांडकाचे रेत जडी पडोनी ते जड हरिणी प्राशित तोची झाला ऋषी शृंगी. तेणे ख्याती केली दशरथ यागी. सौराष्ट्र राजा स्पर्शता करे मृगी. दिव्यपुत्र प्रसवली सत्यवती मत्स्यगर्भ संभूत. तो मत्स्य राजपुत्र होता महिषासुर दैत्य महिषी गर्भी जन्मला. कित्येक ऋषी करुणावंत वचन मात्रे गर्भ राहत. रेवती रमण जन्मत. रोहिणी पोटी कैसापा सांबाचे पोटी मुसळ झाले. ते कोणी केसे घातले. कुंती पोटी पांडव जन्मले. पाच देवता देवा समागमे ऐसे बोलती वृद्धजन. तरी निंदा करीती दुर्जन. मागुती देववाणी झाली पूर्ण. एका वचन मूर्ख हो. शारदे सकोणी असत्य म्हणती तरी जीवा चिरोनी किडे पळती. ऐसे ऐकता सात्विक सुमती सत्य सत्य म्हणती त्रिवाचा. कित्येक दुर्जन पुन्हा बोलत ते सर्वही कपट्या असत्य. तो जीवा चिरोनी अकस्मात किडे गळो लागले. हे देखोनी सर्व जन शारदेसी घालती लोटांगण. म्हणती माते तू सत्यपूर्ण जानकी रेणुकेसारखी. मग तिस पुत्र झाला सतेज. लोक म्हणती शारदात्मज. वाढत जैसा द्विजराज. शुद्ध द्वितीयेपासून उपनयन झाली अपूर्ण. आठवे वर्षी वेद वेदाध्ययन. चारी वेद षटशास्त्रे जाण मुखोद्गत पुराणे. नवग्रहात जैसा वासरमणी तेवी पंडितात अग्रगणी. जणे अनुष्ठाने पिनाकपाणी प्रसन्न केला सर्वस्वे. यावरी शारदा पुत्र समवेत लक्षणी शिवरात्री व्रत अद्भुत. गोकर्ण क्षेत्राप्रती जात यात्रा बहुत मिळाली. तो द्रविड देशीचा ब्राह्मण तोही आला यात्रे लागून. परस्परे पाहून कष्टी होती अंतरी. परस्परा कडली खूण. पूर्वी देवी बोलली वचन. उमा महेश्वर व्रताचे पुण्य अर्ध देई पतीसी. पुत्र देई त्याचा त्यास तू त्यापासी राहे चार मास. समागमन करी निशेष शिवपदासी पावसी. मग शिवरात्री यात्रा करून भ्रातरासी केले नमन. म्हणे हा घ्या आपला नंदन म्हणून करी दिदला. उमा महेश्वर व्रत त्याचे अर्ध पुण्य देत. मग शारदा सवे जात द्रविड देशाप्रती तेव्हा. शारदा व्रतस्थ पूर्ण दुरून पतीचे घे दर्शन. विख्यात झाला शारदानंदन महापंडित पृथ्वीवरी. तप आचरला पर मातृपितृ भजनी सादर. माता भवानी पिता शंकर हेची भावना तयाची. जो न करी जनक जननीचे भजन धिक त्याचे तपज्ञान. धिक विद्या धिक दोर थोरपण धिक भाग्य तयाचे. घरी साठवी स्त्रियेचे गोत आणि मायबाप शिणवीत. अन्न नेदी बाहेर घालीत शब्द बाणे हृदयभेदी. तो जरी पडला षटशास्त्र परी अनामिका होनी अपवित्र. तयाचे न पाहावे वक्त्र विटाळ कदा न व्हावा. यद्यपि झाला स्पर्श जाण तरी करावे सचैल स्नान. महादोषी तो कृतघ्न यम दारुण गांजित. यावरी शारदेचा भ्रातर महातपस्वी योगीश्वर. शरीर ठेवणी परत्र पावला तो शिवपदा. शारदा ही चिंतून मदन दहन करी विधियुक्त सहगमन पती समवेत कैलास भुवन पावनी सुखे राहिली. शिवलीलामृत सुरसपूर्ण किंवा हे दिव्य रसायन भवरोगी सेविता जाण आरोग्य होऊन शिव होती. जे मृत्यूने कव कवळिले सहज त्यासी नावजे हा रसराज. ज्यांची सुकृते तेजपुंज तेची अधिकारी येथीचे. ब्रह्मानंदे श्रीधर श्रोतया विनवी जोडोनी कर शिवलीलामृत निर्जर तुम्ही सेवा आदरे. पुढील अध्यायी सुरसकथा पावन होय श्रोता वक्ता मृडानी सहित शिव तत्वता पाठी राखी सर्वार्थी. शिवलीलामृत ग्रंथ प्रचंड स्कंदपुराण ब्रह्मोत्तरखंड परिशोध सज्जनखंड दशमाध्याय गोडहा. श्री साम सदाशिवार्पणमस्तु.